श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. कृपया व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्यावर किती लोक विश्वास ठेवतात किंवा ठेवत नाही हे महत्त्वाचं नाही, तर तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. जो परिस्थितीनुसार बदलतो तो समोर जातो. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकचदार खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. निंदा आणि टीका वाटायला यायला हवी, फक्त स्तुतीच ऐकून आली तर प्रगतीचे मार्ग बंद होतात. कधीकधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. जे आपल्या हक्काचे आहे ते भांडण करून देखील मिळवावे, पण ज्यावर आपला हक्क नाही ते स्वीकारू नये. ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ज्ञान विष आहे, परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ज्ञान हे अमृत आहे. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा या माणसाला जास्त थकावतात. सुख आपल्या हातात नाही, परंतु सुखाने जगणे मात्र हे नक्कीच आपल्या हातात आहे. एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकते. संत आणि वसंत यामध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते. विचार आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया नवीन संदेशासोबत.